माझ्या महापालिका क्षेत्रातील काही समस्या आहेत अध्यक्ष महोदय, जसं की मुद्रांक शुल्क हे जवळपास 21 कोटीच्या वर आमच्या महापालिकेचं बाकी आहे, अजून त्या ठिकाणी आम्हाला ते मिळत नाहीये. तरी आपल्या माध्यमातून विनंती असेल का ते पैसे जर मिळाले तर महापालिकेची हालत अतिशय पूर्ण सर्वात खराब अति हालत आहे. त्याचप्रमाणे कुत्र्यांचा विषय साहेब, ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी 1600 रुपये पर ॲनिमलला लागतात, 1600 ते 1800 रुपये, परंतु महापालिकेची परिस्थिती चांगली नाही, ते हे पैसे देऊ शकत नाही, म्हणून रोज ते कुत्र्यांचं उद्रेक या शहरात वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना घरातनं बाहेर निघणं, महिलांना रात्रीच्या वेळेला घराच्या बाहेर निघणं त्रासदायक ठरतंय साहेब. तर याच्यासाठी नगर विकास खात्याच्या माध्यमातून काहीतरी तरतूद करावी अशी आपल्यास विनंती करतो साहेब, आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती करतो साहेब. शेवटचा गृह खात्याचा विषय साहेब, गृह खात्याच्या काही जमिनी आहेत साहेब आमच्याकडं, त्या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण साहेब अतिशय धोकादायक आहे, तिथं ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही, तरी त्याचा विचार करून ते अतिक्रमण ताबडतोब.